सिंधे साहेबांना त्याच्यामध्ये सर्वसामान्यांची नाळ कशी जपावी हे शिकवलं ते आदरणीय आनंदजी दिगे साहेब सन्माननीय या नगरचे आहेत आणि या तालुक्याचे सुपुत्र साबीरभाई शेख या सर्वांना आम्ही मनापासून अभिवादन करत असताना शिवभूमीमध्ये ज्या व्यक्तिमत्वाने महाराष्ट्राच्या सर्व सामान्यांना सीएम या शब्दाचा अर्थ सांगितला आज कॉमन मॅन आपल्या मध्ये आले मी त्यांच्या शिवभूमी मध्ये मनापासून स्वागत करतो मी खूप मुख्यमंत्री पाहिले माझ्या राजकीय कारणामध्ये तीस वर्षामध्ये खूप सर्व सामान्यांच्या गळ्यातल्या ताई पहाटे चार वाजेपर्यंत काम करणं आणि वर्षा बंगला हा माझा नाही वर्षा बंगला हा मुख्यमंत्र्यांचा नाही तर वर्षा बंगला हा माझ्या तमाम मायबाप जनतेचा असं म्हणणारा पहिला मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो बाई मी जास्तीचा बोलणार नाही वेळ झाला मला कल्पना आहे आणि बोलायला काय मी ठाण्याला आलो कुठे आलो तू तुम्ही मला भेटाय व्यासपीठावर आपल्या सर्वांचे या असलेल्या जिल्ह्याचे एक लाडके नेतृत्व ज्यांनी नारंगाव नगरीच्या पण पाणी व्यवस्थेची सोय केली आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिलेवाडीच्या सुद्धा शेतकऱ्यांना ज्यांनी न्याय दिला आणि हाण्या सुद्धा सुधारित प्रशासकीय मान्यते मान्यतेमध्ये मी न्याय असे देणारे आपले बापू मनापासून कौतुक करतो एक शिवसेनेचे अतिशय जबाबदारीने सर्वसामान्य माणसासाठी कळवण्याचं काम करणारे मंत्री आपले आदरणीय विजय बापू या ठिकाणी आले मला खरंतरा आपण सर्वांनी साथ दिलेली आहे

जगातल्या सगळ्यात उंचा पुतळा कुठे होतोय कुठे होते सांगा साहेबांना एकदा या ठिकाणी होतोय आणि थांबून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी करणारे हे लाडके पहिले मुख्यमंत्री आहेत आपले ज्यांना शिवरायांबद्दल संघटनेबद्दल सर्वसामान्यांबद्दल खूप आज आहे मी बाई प्रभू पुत सहा मागण्या मागतो आणि माझा माईक खरे ठेवतो जे लोकांना अपेक्षित होते बोलतो आणि मी जास्तीचा वेळ देत नाही आता बाबूराव जबाबदारीने म्हणले की शरद दादांना आम्ही काय मदत करू शकलो नाही परंतु मी मदत करू शकलो नाही पण मी आज त्यांच्या बरोबर हातात हात घेऊन काम करणार आहे शब्द त्यांनी दिल्या त्यांचा सुद्धा कौतुक करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे पत्रकार सगळे माझे लाडके आज मी पत्रकार सांगतो साहेब आहेत साहेब किल्ले शिवनेरीवर सगळ्या गोष्टी येऊन न करणारी सगळी मंडळी आपण इथे मोती साहेब आले इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा आले या राज्याचे सगळे मुख्यमंत्री या ठिकाणी दरवर्षी येतात पण शिवनेरीवर मात्र आजोपर्यंत लाल दिवा काय लागलेला नाही पण एक माणूस जो आहे जो माणूस आता ठाण्याला गेल्यानंतर डोळे डोळे असे बंद केले की त्यांच्या डोळ्यासमोर शिवनेरी येईल आणि शिवनेरीचा मान वाढवायचा काम आता एकनाथ शिंदे साहेब बाबूराव तुम्ही मागणी केली बाबूरावने मागणी केली आणि किल्ल्या असा सन्मान उभा राहणार आहे मला त्याची खात्री झालेली आहे आज प्रवेश झाला अपक्ष या नात्याने निवडून आणला माझ्या तमाम मी माता तुमच्या सर्वांच्या पायावर का तुमच्या सर्वांपुढे ही लढाई लढलो आणि जिंकलो आज मी काय मागण्या मागतोय साहेब ही बिबट सफारी बिबट सफरला तुम्ही साहेब ऐंशी कोटी रुपये दिले ही बिबट सफर आता सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये आहे आपण बाईस वरती एकदा बोलून घ्या आणि सेंट्रल जो ऑथॉरिटी म्हणजे सी झेड ए सी झेड एने सुद्धा परवानगी दिलेली आहे सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठवला आणि ती एक एनओसी आली तर या महाराष्ट्रातला या भारतातला सगळ्यात चांगला प्रकल्प रोजगाराच्या निमित्ताने जर कुठला होईल मध्ये तर तो आमच्या भीम सफारीचा होईल आणि आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि या भूमीला चारही बाजूने येणारे भक्तगण त्यांना लक्षात देत नाही या बिगर महादोबर साहेब शिवराय शिवराय म्हणजे मान मारत एका पुरंदरचा माणूस बसलापती पुरंदर, शिवराय अनेक वर्षाची राजधानी विजय बापू तिथून आहे मी शिवनेरून आहे आणि साहेब तुम्ही साताराच्या गादीवर आहे सातारा म्हणजे जी शिंदे साहेब हे किती इंटरनेट कनेक्शन कसे बघा त्यामुळे माझी विनंती आहे आपण सीएसआर म्हणजे कंपनी वाल्यांना सांगा शहर ही आम्हाला एक सारखे भव्य भारतामध्ये असे भव्य आणि दिव्य कुठे महाजर नसतील असे चार महाजर आम्हाला छत्रपती शिवरायांचे पाहिजे साहेब दाऱ्या घाट

इथून मागे पण फुटलेला नाही कदाचित अनाथाचा नाथ एक हातात दारिवाय आहे दारा घाट पाहिजे साहेब आमचं ओझर आहे कसं ओझर लिहिण्याचे आपल्याला माहित आहे ओझरच्या आमच्या असलेल्या जलाशयामध्ये आम्हाला नौका नयन आणि स्पीड मोड पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्या आमची तयारी आहे तुम्ही परवानगी दिली करू कारण आम्हाला पर्यटन वाढवायचं आहे विभागाला तुम्ही पाणी देणार मान्यमध्ये अनेक पठार विभागाला पाणी आपण द्या आणि नारंगाव आणि पठार आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आदिवासी भागाचे मुली बंधारे आणि कोपरे मांडवाचा आमचा एम आय कागदपत्रे मागव पण या महत्वाच्या मागण्या तुम्ही पूर्ण करा एवढेच अपेक्षा तुम्ही आलात या तालुक्याला वेळच नाही दिला खूप वेळ दिला चार वाजल्यापासून आता किती वाजे मिळाल्या नऊ पाच तास मिळाले काय ता पाहिजे i thought <laughs> i wanted to